जळकोट तालुक्यातील धामणगाव येथील 40 वर्षापूर्वी बांधकाम केलेले मातंग समाजातील समाज मंदिर जीर्ण झाले आहे. त्यामुळे येथे जीवितहानी होऊ शकते, म्हणून गेल्या 6 ते 7 वर्षापासून जीर्ण झालेले समाज मंदिर पाडून नवीन बांधण्यात यावेत म्हणून अनेकदा तक्रारी करूनही याकडे दुर्लक्ष होत आहे, असा आरोप धामणगाव येथील मातंग समाजाने केलेला आहे.
जय लहूजी, जय भीम, जिंदाबाद. मी अविनाश तोगरे, मानव अभियान तालुका अध्यक्ष आहे. आपण आता मौजे धामणगाव, तालुका जळकोट, जिल्हा लातूर इथे आहोत आणि आपण हा बघू शकता, हा मातंग समाजाचा 40 वर्षापूर्वीची अस्मिता असलेला समाज मंदिर आहे आणि त्याची दुर्दशा तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघू शकता. पत्रे उडून गेलेले आहेत आणि इथे बांधकाम तर विस्कळीत झालेलं आहे, बांधकाम पडून गेलेलं आहे पूर्ण. आणि जिथे आमची अस्मिता म्हणून आम्ही तिथे नांदतो किंवा आमची जी काही समाजाची एक ठराविक जागा आहे आमच्या समाजाच्या कार्यक्रमाकरता किंवा आमची जी काही समाजाचे महापुरुषाचे फोटो असतील, त्यांचे जे काही सन्मान चिन्ह, काही त्यांच्या मूर्ती असेल ठेवण्याची एक जागा एकमेव आहे. आज 40 वर्षापासून अनेक वर्ष झाला हा समाज मंदिर विस्कळीत गेलेला आहे. साईडला हे आमचे जे काही आमचे थोर मंडळी आहे त्यांच्या फोटो ठेवण्याकरिता सुद्धा आमच्याकडे उर्वरित जागा राहिलेली नाही. म्हणजे कुठेतरी असं वाटतं की प्रशासनाने आमच्या केवळ केवळ आणि मातंग समाजावर दुर्लक्ष करत आहे. आणि आम्ही जाणीवपूर्वक आम्ही अनेकदा प्रशासनाला विनंती केली की बाबा आमच्यासाठी जी काय आमची अस्मिता आहे जुनी 40-45 वर्षाखालची, ती अस्मितेचं जे काय पडलेलं आहे समाज मंदिर त्याचे बांधकाम करून द्यावं. आम्ही अनेकदा विनंती केली, पण प्रशासन जाणून आम्हाला टाळलं जातं असं वाटते मला. उर्वरित आमच्या गावामध्ये इतर अनेक समाज आहे, समाज मंदिर प्रत्येक समाजाला समाज मंदिर लॉट झाले, त्यांचे कामं चालू झाले. अर्थात आमच्या गावामध्ये कमीत कमी देवस्थानचे अनेक मंदिर आहेत, पण त्या मंदिरात जरा लाखोनी निधी येते. पण आम्हाला जाणून बुजून मला वैयक्तिक तर आमच्या समाज बांधवाला असं वाटतं की आम्हाला केवळ केवळ आणि डावललं जातं. हा समाज मंदिर 40 वर्षापूर्वीचा आहे. जर इथे हिची पडझड झाली तर एक जीवितहानी होऊ शकते असं आम्हालाही वाटतं. तुम्ही जर साक्षरशः बघितला तर हे बघा, हे इथे काचकूर, इथे म्हणजे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे अर्थामध्ये. इथे समाज मंदिर आहे असं तर कुणालाही वाटत नाही. एकमेव आमची उरलेली अस्मिता एवढीच आहे आणि त्याला जपावं असं मला तर वाटतं. प्रशासनाने याची कुठेतरी दखल घ्यावी. आमच्या महापुरुषाचा फोटो ठेवण्याकरिता सुद्धा जागा राहिलेली आमच्याकडे.
सुबह के 11 बजे।
हे बघू शकता आपण काय हालत आहे. आज महापुरुषाचे आमच्या फोटो ठेवण्याकरिता सुद्धा आमच्या हक्काची जागा राहिली नाही. हे काय भीतीला तडे गेलेत. कित्येक वर्षापूर्वीचंच तसं समाज मंदिर आहे. बघा, हे आपण बघू शकता. दादा, हे समाज मंदिर किती जुनं आहे?
50 वर्ष झालं.
मग तुम्ही वारंवार याची काही मागणी बिगणी काही सांगितलं सरपंच, ग्रामसेवकाला कोणाला सांगितला होता का नाही बाबा आम्हाला नवीन समाज मंदिर लॉट करून द्या म्हणून?
करतावच म्हणतात.
करतोच म्हणतात.
हां.
मग मतदान बिदानच्या टायमाला येतात का नाही तुमच्या घराला काय मागायला, बाबा समाज मंदिर कधी मागणी केलात का नाही तुम्ही?
येतात, करताव.
करताच म्हणतात.
हां.
कोणापाशी गेलतो?